श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम सात जुलै मूल होऊन भगवंतापाशी जावे या जगात कर्माशिवाय कोण राहतो पण कर्म यथा सांग होत नाही याचे कारण आपण कर्म कशाकरिता करतो याची जाणीवच होत नाही आपल्याला अधिष्ठानाशिवाय कर्म साधत नाही मालक पाठीची असला की कर्म करणाऱ्याला जोर येतो काही चांगली कर्मार्गी माणसे भक्ती मार्गी लोकांना नावे ठेवतात भक्ती भावाने नावे सत्यम जगन मिथ्या म्हटले तरी त्याचा अनुभव येण्यासाठी कर्म करावे लागते उपासना भगवंताला ओळखून करावे लहान मुल आईकडे डोळे करून मुकाट्याने दूध पिते त्याप्रमाणे समर्थासारख्यांनी जे सांगितले ते आम्ही करावे डोळे मिटून जितके काम होईल अंधश्रद्धेने अभिमानाने ज्ञानाचे डोळे उघडे ठेवून मी नाही होणार मूल होऊन भगवंताला ओळखावे याला अडचण एकच असते माझे शहाणपण पण आड येते भक्त मुलांसारखे वागतात म्हणून त्यांचे लाड देव पुरवतो कुणी असे म्हणते कि भगवंतांनी आमची ओळख नाही तर आम्ही तर त्याची आम्ही कशी पूजा करावी त्याला ओळखल्याशिवाय मी भजन करणार नाही हे म्हणणे वेळेपणाचे झाले भगवंताला पुष्कळ मार्गांनी ओळखता येईल पांडुरंगाकडे का जाण्यासाठी काही मार्ग आधी आक्रमणे जरूर आहेत संतांनी अखंड जागृत राहण्याचा मार्ग सांगितला तो असा की देहाने प्रपंच करा पण मन भगवंताच्या ठिकाणी अर्पण करा मन भगवंताच्या ठिकाणी स्थिर झाल्याशिवाय इतर काहीही करू उपयोग नाही ध्येय सत्य असल्याखेरीत चित्ताची स्थिरता होत नाही पण सत्य अशा ध्येयावर अगोदर पूर्ण श्रद्धा पाहिजे प्रपंचात जशी प्रेमाची गरज आहे तशी परमार्थात श्रद्धा पाहिजे देव माझा आहे तरंगस असे म्हणण्याऐवजी मी देवाचा आहे असे म्हणावे म्हणजे श्रद्धा उत्पन्न होते समुद्राचा तरंग असतो तरंगाचा समुद्र असतो असे नव्हे साधनात निश्चितपणा असेल तर त्यात समाधान आहे म्हणून साधन श्रद्धेने करीत जावे जशी श्रद्धा तशी फळे आपण भगवंताच्या स्मरणात निर्धास्त असावे प्रपंचात कधीच दीर सोडू नये ज्याप्रमाणे मुंग्यांची राणी जागेवरून घालवली की तिच्या मुगी असणाऱ्या हजारो मुंग्या तिच्याबरोबर नाहीशा होतात त्याप्रमाणे एक देहबुद्धी काढून टाकली की आपल्या मनात रुटणारे हजारो संकल्पनाहीसे होतात या देहबुद्धीच्या पलीकडे गेल्यावर जे ज्ञान होते त्यालाच आत्मज्ञान म्हणतात असे आत्मज्ञान झाल्यावर जे पूर्ण समाधान मिळते तेच खरे भगवंताचे दर्शन होय जय जय रघुवीर समर्थाचे मोध वाक्य भक्ती मार्ग हा प्रेमाचा मार्ग आहे प्रपंच प्रपंचाकडचे प्रपंचा प्रेम भगवंताकडे वळवले की भक्ती करता येते